अयोध्येतील श्रीराम लल्लाची प्राणप्रतिष्ठा होत असल्याच्या वेळेचा मुहूर्त साधत एका संवेदनशील विषयावरील मराठी चित्रपटाचा मुहूर्त करण्यात आला. ॲडव्होकेट यशवंत जमादार असं या मराठी चित्रपटाचं नाव असून एस के प्रोडक्शनच्या बॅनरखाली या चित्रपटाची निर्मिती केली जात आहे. या चित्रपटाचे निर्माते संजय अगरवाल असून दिग्दर्शनाची धुरा रमेश साहेबराव चौधरी सांभाळत आहे. ॲडव्होकेट यशवंत जमादार चित्रपटाच्या मुहूर्त प्रसंगी रमेशचंद्र अगरवाल यांनी लाल रिबीन कापून उद्घाटन केले. चंद्रकांत ठक्कर यांनी दीप प्रज्वलन तर संजीव अगरवाल यांनी श्री गणपती आणि श्री राम भगवान यांची पूजा केली. तसेच दर्शन ठक्कर यांनी नारळ फोडून पूजा संपन्न केली. या प्रसंगी बोलताना चंद्रकांत ठक्कर म्हणाले, ॲडव्होकेट यशवंत जमादार या मराठी चित्रपटात आज समाजात अत्यंत संवेदनशील असलेला विषय आम्ही हाताळलाय. लग्न संस्था ही आपल्या भारतीय रूढी परंपरेमधील अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. मात्र अलीकडे बदलत्या सामाजिक सांस्कृतिक जीवनशैलीचा परिणाम या संस्थेवर होताना दिसतोय. त्याच संबंधीचा विषय अत्यंत खुमासदार विनोदी शैलीत आम्ही प्रेक्षकांच्या भेटीला घेऊन येत आहोत. समाजाला एका संवेदनशील विषयाची जाणीव करून देण्याचं काम आम्ही ॲडव्होकेट यशवंत जमादारच्या माध्यमातून करत आहोत.